नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर नमस्कार. मग काय चाललंय काय नाही? शेतातली कामं झाली का सगळी?
आमच्या शेतातली कामं बघू शकता तुम्ही. इकडे धनुरा डोक्याला लागलेला आहे आणि इकडे तूर आमची गुडघ्याला लागते. तर विचार करू शकता मित्रांनो तुम्ही, आमची बायको एवढी कामाची, धनुरा डोक्याला लागा लागलाय आणि आमची तूर बघू शकता फक्त गुडघ्याला लागते. ह्याला कारण काय? फक्त कारण बायको, दुसरं काय नाही. बायकोनं जर तुरीतलं गवत काढलं असतं तर तूर आता डोक्याला लागली असती मित्रांनो. ती तर सोडा,
आणि नवऱ्यानं काढले असतं तर पाका जळूनच गेली असती बघा.
आणि काम कोण करणार होतं? कामाला कोण जाणार होतं मग?
मग शेळ्याला कोण जात होतं? लगी बायकोन केलं नाही म्हणून काय नवऱ्याचं कामच ते हो. नुकसान झालं फक्त तुझ्यामुळं झालं बघ. चांगलं झालं मी केलं. तसं नसतं पवनचे पप्पा, एवढं पण खडूसपणा करू नये.
तसं नाही अगं अर्पिता,
तसं नाही हो पवनचे पप्पा, जर तुम्ही खरंच बोलला असता का तर म्हणलं असतं जाऊ द्या आपलंच गरीब आहे सांभाळून घ्या असं म्हणलं असतं.
मग आजपर्यंत तर गरीब बायको म्हणून सांभाळून घेतली मी, कळालं का?
खोटं बोलता का नाही तुम्ही? खोटं बोलता का नाही एवढं सांग. मग तर काय दुसरं असतं तर पळूनच गेला असता.
हा, पळून नसता गेला, तिला पळवून लावलं असतं, कळालं का?
होय होय, पळून लावलं. बायका काय पळून जाते तर तुम्हाला पळून लावलं असतं धपाटा देऊन या अर्धा.
काय धपाटा देते त्या.
काय काय करत पळत गेला असता का बसा.